Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किन्हवली पोलीसांची दमदार कामगिरी, केवळ 12 दिवसातच घरफोडी चोरीचा गुन्हा उघड, 6 आरोपी अटक, 17,30,000 किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. शहापूर तालुक्यातील ढाढरे गावातील साखरपाडा येथील सेवानिवृत्त रहिवासी सीताराम विठ्ठल उमवणे यांच्या घरात 14 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 12 ते पहाटे 4च्या दरम्यान आरोपी जयेश बाळू दमदरे वय वर्षे 31, नितेश लहू देसले वय वर्षे 21, दोघेही राहणार गुंड्याचा पाडा, सिद्धार्थ बाळकृष्ण केदार वय वर्ष 20 राहणार नारायणगाव, समीर नजीर शेख वय वर्ष 19 राहणार सापगाव, अभय भगवान हरड वय वर्षे 24 राहणार खरवली सरलांबे व विनय विष्णू लुटे वय वर्ष 26 राहणार आगई हे सर्व 6 आरोपी शहापूर तालुक्यातील असून आरोपींनी बंद घराच्या पाठीमागील खिडकीची लोखंडी ग्रिल उचकटून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटाच्या लॉकरचा लॉक उघडून त्यामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम व रेडमी कंपनीचा मोबाईल असा एकूण 17,30,780 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला होता. याबाबत किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर हे करत होते. या घटनेमुळे शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, शहापूर DYSP Milind Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी विशेष पोलीस पथक तयार करून गुन्ह्याचा तपास चालू केला. ग्रामीण भाग असल्याने घटनास्थळी कोणतेही CCTV footage मिळाले नाही, त्यामुळे या गुन्ह्यासंदर्भात कोणतेही धागेदोरे उपलब्ध नसताना गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून अतिशय बारकाईने तपास करून घटनास्थळास जोडणाऱ्या रस्त्यांचे CCTV footage मिळवून घटनास्थळाचा डम डाटा प्राप्त करून तांत्रिक बाबींची सखोल माहिती घेऊन या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी निष्पन्न केले व ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता आरोपींनी गुन्हा कबूल केला. जयेश बाळू दमदरे, नितेश लहू देसले दोघेही राहणार गुंड्याचा पाडा, सिद्धार्थ बाळकृष्ण केदार राहणार नारायणगाव या 3 आरोपींना 24 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 4 वाजून 41 मिनिटांनी तर समीर नजीर शेख राहणार सापगाव, अभय भगवान हरड राहणार खरिवली सरलांबे या 2 आरोपींना पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी अटक करण्यात आली व राहिलेला एक आरोपी विनय विष्णू लुटे राहणार आघई यास 26 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी अटक करण्यात आली. किन्हवली पोलिसांनी केवळ 12 दिवसातच घरफोडी चोरीचा गुन्हा उघड करून अटक केलेल्या 6 आरोपींकडून सोन्याचे दागिने, आयफोन व चोरीसाठी वापरले मोटरसायकल असा एकूण 17,30,780 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही दमदार कामगिरी किन्हवली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, पोलीस हवालदार महेश दळवी, पोलीस शिपाई सचिन चोरगे, जगदीश देसले, महिला पोलीस शिपाई स्वप्नाली पवार तसेच पोलीस हवालदार दीपक गायकवाड, रवींद्र मोरे, नेम अभिवेक्षण शाखा ठाणे ग्रामीण यांनी केली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.